हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चिरमुऱ्याचं लाडू बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मग त्याच्यासाठी काय लागतं ते आपण बघूया. प्रथम पहिला मी चिरमुरे घेतलेला आहे, तूप, गूळ घेतलेला आहे आणि आता गॅस चालू करून घेत आहे. गॅसवर कढई घातलेलं ठेवलेलं आहे. आता तूप घालून घेत आहे एक ते दोन चमचे. आता गूळ घालून घेत आहे तुपात आणि चांगलं आपण पाक होऊसपर्यंत चांगलं एकजीव होऊसपर्यंत दोन तीन मिनटं बारीक गॅस करून पाक करण्यासाठी गुळाचा हलवत राहायचं. खालीवर परतून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज दाखवणार आहे मी गुळाचं लाडू. आणि खूप पोरं आवडीनं खाऊ शकतात, एवढं भारी बनवणार आहे. पौष्टिक, हेल्दी आहे, कुरकुरी खुसखुशीत. तुम्ही प्रसादाला पण तुम्ही बनवू शकताय. चला तर मग आता माझं तयार झालेलं आहे, पाक तयार झालेला आहे, गूळ घालून झालेला आहे. गूळ पण चांगलं एकजीव झालेला आहे तुपात आणि खालीवर चांगलं आता परतून घ्या. हे बघा, मॅश झालेलं आहे, खालीवर चांगलं एकजीव पातळ झालेलं आहे चांगलं. आणि आता चिरमुरे बघा चांगलं निवडून घेऊन आणि आता त्या पाकात मी गुळाच्या पाकात मी चिरमुरे घालून घेत आहे. आणि बारीकच गॅस करायचं कारण की करपू शकतंय, त्याच्यासाठी खालीवर चांगलं परतून घ्या. आणि झटपट झटपट तुम्ही लाडू बनवायला लागेल, कारण की गरम गरममध्येच लाडू बांधले जाईल, नाहीतर थंड झालं तर लाडू बांधले जाणार नाही. चला तर बघा मग हे गुळात चिरमुरे माझे एकजीव झालेला आहे आणि गॅसवरनं मी खाली घेतलेला आहे. आणि आता हे गरम गरमच तुम्हाला लाडू बांधायला घ्यायला लागेल. आता एका मी पिलटीत काढत आहे कढईमधनं. आणि खूप सोपं आहे गुळाचा लाडू म्हणजे चिरमुरेचा लाडू करायला खूप सोपं आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. छोट्या छोट्या मुलांना छो तुम्ही हे पौष्टिक पण आहे, गुळापासून बनलेलं आहे हे, पोरांना देऊ शकताय तुम्ही. प्रसादाला वगैरे करणार असेल तरी पण तुम्ही घरच्या घरात तुम्ही छोटे छोटे लाडू चिरमुरेचे बनवू शकताय. हे बघा, आता एका भांड्यात सर्व काढून घेतलेलं आहे मी ना. आणि आता ह्याला मी हे बघा कसं लाडू करून घेत आहे. जितकं आवश्यकता लागतंय तितकं तुम्ही छोटा मोठा गोळा किती पण तुमच्या घेऊ शकताय. आरामपैकी लाडू खूप छान लागते. थंडीच्या दिवसात काय खायचं असं काही विचार करण्यापेक्षा या घरात तुम्ही घरातल्या घरात तुम्ही बनवू शकताय लाडू चिरमुऱ्याचं. आणि गुळाचं काय पौष्टिक गुळाचंच आपण बनवत आहे आणि खूप पौष्टिक आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. चिरमुरचं लाडू तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. आणि कसं बघा, एक आकारासारखं छोटा मोठा आकारासारखं मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही छोटा पण आकार घेऊ शकताय आणि मोठा पण आकार घेऊ शकताय. चिरमुरे खूप खुसखुशीत, कुरकुरीत, स्वादिष्ट खूप छान लागते. आणि अगदी तुम्ही दहा मिनिटात तुम्ही चिरमुरेचं लाडू बनवून तयार करू शकताय. अग अगदी तुम्ही फिरायला वगैरे प्रवासाला गेला तरी पण तुम्ही पोरांना बाहेरचं काही देण्यापेक्षा घरचं लाडू तुम्ही झटपट दहा मिनिटात तुम्ही बनवून मुलांना देऊ शकताय. आणि प्रसाद वगैरेला पण तुम्ही करू शकताय. कारण की प्रसाद म्हणजे कसं सणसुदाला काय प्रसाद करायचं तर हे चिरमुरचं लाडू तुम्ही प्रसादाला ठेवू शकताय. खूप छान आहे, सोप्या पद्धतीनं आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार. चला तर मग लाडू बांधत माझं होत आहे. गरम गरम मी लाडू बांधून घेत आहे. हे बघा, थंड झाल्यानंतर हे होणार नाही म्हणून भ फास्ट लाडू म्हणून. चला तर मग माझं बघा एकसारख्या आकारानं चिरमुरे लाडू तयार झाल्या झालेला आहे. गुळापासून आज मी बनवलेला आहे. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चिरमुरे लाडू आवडला असेल नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप चविष्ट झालेलं आहे, कुरकुरी खुसखुशीत, तुम्हाला नक्की आवडणार. बाय.